नमस्कार प्रेक्षकांनो, Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की ऐश्वर्याला विश्वास बसतो की आता सारंग या जगामध्ये नाही, परंतु सारंगनी सगळ्या गोष्टी आता ऋषिकेशला सांगितलेल्या आहे. हे ऐकून मात्र आता ती प्रचंड टेन्शनमध्ये येते. इतक्यात मात्र ऋषिकेश तिथे येतो आणि ऋषिकेशला बघून आता ती अजूनच घाबरते. त्यावर ऋषिकेश म्हणतो की मी माझ्या भावाचा अंतिम संस्कार करायला चाललेलो आहे, त्यासाठी त्याचे कपडे हवे आहे. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या कपाटातून सारंगचे कपडे काढून देते. त्यानंतर ते कपडे घेऊन जाताना पुन्हा एकदा ऋषिकेश तिथे थांबतो आणि त्यांनी सगळं काही मला सांगितलेलं आहे, त्यामुळे तू घरातच थांबायचं. इकडे आईची पण तब्येत बरी नाही, आईला आम्ही अजून सांगितलेली नाही, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. तर ऐश्वर्या लगेच नाटक करते की मी जाते आईंजवळ. तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो नाही, तिथे जानकी आहे, तू घरातच थांबायचं, घरात राहून अगदी सांगतो तेच करायचं. जर घरात राहून काही कारस्थान केलेस ना तर गाठ माझ्याशी आहे, तुला जर यातनं बाहेर पडायचं असेल ना तर मी सांगेल तेच करायचं. आणि हे ऐकून मात्र आता ऐश्वर्या घाबरते आणि इकडे ऋषिकेशने तिला ब्लॅकमेल केलेलं असतं, त्यामुळे आता ती म्हणते की हो तुम्ही सांगाल तेच मी कराल. तेव्हा मात्र ऋषिकेश तिथून निघून जातो, परंतु ऐश्वर्या खूप पॅनिक होते की हा सारंग मरून गेला, पण जाताना सुद्धा अगदी माझा जीव वेठीस आणला आहे. दुसरीकडे मंदिरामध्ये जानकी देवीला प्रार्थना करते की या सगळ्या नाटकामुळे आमच्या आईची तब्येत खराब होते आहे, त्यांना लवकर बरं कर आणि यातून आम्हाला सोडव. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की सारंगच्या अंतिम संस्कारमुळे घरातले सगळेजण रडत असतात, परंतु ऐश्वर्या मनाशी विचार करते की ही लोक आईंना का सांगत नाही, पण काही झालं तरी मी हे सगळं आईंना सांगणार. तर दुसरीकडे सुमित्राला सगळं सांगण्यासाठी ऐश्वर्या हॉस्पिटलमध्ये पोहोचते. तर आता जानकी मात्र ऋषिकेशशी फोनवर बोलत असते की त्या फक्त सारंग भाऊजींची आठवण काढता आहेत आणि त्यामुळे मला खरंच कळत नाही की काय करावं, ते औषध पण घेत नाही आणि त्यामुळे हे नाटक पुढे न्यायचं की नाही यावर मला विचार पडतो आहे. आणि हे शब्द बोलताच इतक्यातच आता भांडं पडल्याचा आवाज येतो, त्यामुळे जानकी घाबरते. पण येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की ऐश्वर्याने ही गोष्ट ऐकली आहे का, की ते लोक नाटक करता आहे का. सुमित्राने मात्र ऐश्वर्याला पांढऱ्या साडीत बघून तिच्या हातातनं भांडं पडलं आहे, हे मात्र आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.